वेबसाईट थ्रू करतात. आम्ही जे जे काही ब्लॉग्स पाठवतो यांच्या थ्रू आमच्या वेबसाईटवरती येतात. मग आम्ही ऑनलाईन डेमॉन्स्ट्रेशन्स करतो. आमचे मुंबई, सातारा, सांगली इकडे आमचे लोकल पण काही लोक आहेत, आमचे ऑफिसेस तिकडे पण आहेत, ज्यातून लोक आमच्यापर्यंत संपर्क साधतात.
या
पुण्यातल्या आता आमच्याकडे तीस संस्था आहेत. ते नाव नावं घ्यायची तर निकमार विद्यापीठ, National Insurance Academy, N I B M, वॅमनिकॉम, Sadhu Vaswani group of institutions, RIM, MITCON अशा अन्य संस्था आमच्याबरोबर काम करतात.
या नामांकनाचा विद्यार्थ्यांना काय फायदा आहे?
विद्यार्थ्यांना हा फायदा होतो की जेव्हा एखादं कॉलेज हे नॅक ए प्लस प्लसला जायचा प्रयत्न करतं, म्हणजे काय करतं तर कॉलेज स्वतःची क्वालिटीची प्रोसेस सुधारतं. क्वालिटीची प्रोसेस सुधारण्याला अनेक व्हर्टिकल्स आहेत, अनेक पॅरामीटर्स आहेत की आप आपण परीक्षा कशा घेतो, आपण काय शिकवतो, आपण का शिकवतो, या सगळ्याचा कॉलेजला स्वतःचा आधी अभ्यास करायला लागतो. जेव्हा कॉलेज तो अभ्यास करतं आणि जेव्हा नॅकची चांगली ग्रेड मिळवतो, आपोआपच विद्यार्थ्यांना फायदा होतो, कारण कॉलेजची क्वालिटी सुधारलेली असते. नमस्कार, मी शुभम पुरंदरे आणि मी स्टुडियम नावाची कंपनी चालवतो पुण्यामध्ये. आणि या सगळ्याच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे की आज आपल्या देशामध्ये आपण जी कॉलेजेसला फिया भरतो त्या सगळ्यामध्ये नक्की क्वालिटीचं एज्युकेशन मिळतं का हा प्रश्न उद्भवतो. आणि या सगळ्यासाठी ॲक्रेडिटेशन नावाचं एक ऑडिट केलं जातं, ज्याचं नाव आहे NAAC, N A C, N B A, N I R F असे अनेक ॲक्रेडिटेशन केले जातात. पण दुर्दैवाने आज आपल्या देशामध्ये सत्तर टक्के कॉलेजेसकडे चांगलं नॅक नसल्यामुळे आज आपण हे खात्रीशीर म्हणू शकत नाही की चांगलं ॲक्रेडिटेशन, चांगलं क्वालिटी मिळणार आहे. या सगळ्यासाठी आम्ही स्टुडियम नावाची कंपनी सुरू केलेली आहे. एक प्लॅटफॉर्म आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज वापरून एक असा सोयीस्कर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो की आता तुम्ही फक्त तुमचा काहीच डेटा आमच्या प्लॅटफॉर्मवरती टाकला की आमचा प्लॅटफॉर्म तुम्हाला सांगू शकेल की तुम्हाला NAAC, N B A, double A C S B, N I R F अशा अन्य ॲक्रेडिटेशन ऑडिट्समध्ये काय नामांकन मिळते, तुमच्या काय चुका होत आहेत, तुम्हाला काय केलं पाहिजे सो that तुम्हाला चांगलं ॲक्रेडिटेशन मिळेल. या सगळ्यासाठी आज विद्यापीठ, महाविद्यालय हे लाखोनी रुपये आणि पैशांपेक्षा सुद्धा वेळ खर्च करतात. आणि वेळ कोणाचा, तर त्यांच्या प्राध्यापकांचा वेळ खर्च करतात, ज्यांना खरं तर त्यांचं काम आहे शिकवणं. आणि त्यामुळे आम्ही म्हणतोय की तुम्ही प्राध्यापकांचा वेळ खर्च न करता या सगळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे सॉफ्टवेअर जर वापरलं तर ऐंशी टक्क्यांनी वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि तुम्हाला एकाच पॉइंटला आपण कुठल्या ग्रेडवरती कसं आपल्याला मार्क पडतात हे कळतं. तर अशा प्रकारे स्टुडियमची स्थापना दोन हजार वीस मध्ये करण्यात आली आणि आज चार वर्ष झाली. पंचावन्न ते साठ विद्यापीठ, महाविद्यालय आमच्याबरोबर काम करतात. टाय पुणे नावाची एक संस्था आहे ज्यांच्याकडनं आम्हाला फंडिंग, इन्व्हेस्टमेंट मिळालेली आहे. आणि आता पुढच्या एक वर्षामध्ये दोनशे ते अडीचशे महाविद्यालयांपर्यंत पोहोचायचा प्लॅन असून आम्हाला अनेक मोठ्या मोठ्या कॉलेजेस म्हणजे I M Udaipur, N M I M S विद्यापीठ या बऱ्याच यांनी आमचं प्रॉडक्ट वापरून त्यांना चांगली क्रेडिबिलिटी मिळालेली आहे.
कॉलेज.